विकासात्मक काम करण्यासंदर्भात अपेक्षा आहे त्या अपेक्षा करण्याकरता अशोक चव्हाण सदैव तुमच्या बरोबर आहे पण माझ्या मुलीवर एवढे लांब कसं यादी करून हे अशोक चव्हाण मुळे हे अशोक चव्हाण मुळे ते अशोक चव्हाण मुळे हे अशोक चव्हाण मुळे माझं नाव घेतल्याशिवाय काही म्हणलं करमतच नाही माझं म्हणणं मी सूजे नाहीच राहिलो राजकीय क्षेत्रात म्हणजे कोणाला बोलला तुम्ही माझं म्हणणं मलाही जिवंत ठेवा मी जीवन ठरवलं तुम्ही पण राहा मी संपलो मी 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 तुम्हाला बोलायला काय राहणार नाही म्हणून मला संपवू नका मी राहिलो हे तुम्हाला म्हणत नाही जे मंडळी टीका करत राहते रोज चोवीस घंटे चालू ट्वेंटी फोर आवर बाय सेव्हन टी टीव्ही बंद पडत चोवीस तास चालू आहे काही केलं नाही तुम्हीच मला वाढवलं इतकं आहे त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे या, या गोष्टीला इथपर्यंत यायला चाळीस वर्ष गेली चाळीस वर्षापेक्षा जास्त ताकदीने उभं राहिलो आणि शेलगावांनी मला साथ दिलेली आहे की मी कधी नाकारणार नाही मला मुद्दाम सांगितलं